कोल्हापुरात महाविकास आघाडी आणि महायुतीकडून लोकसभेच्या प्रचाराला चांगलीच धार आली आहे. loksabha निवडणुकीच्या निमित्ताने मोठे नेते प्रचारासाठी कोल्हापुरात ठाण मांडून आहेत. पण प्रचार जसा शेवटच्या टप्प्यात येईल तसे प्रचाराला वेगळे वळण येताना दिसत आहे. प्रचार खालच्या पातळीवर गेला आहे. एकमेकांवरील वैयक्तिक टीकेबरोबरच प्रचाराला धार्मिक आणि जातीय रंग येताना दिसत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे कॅम्पेन राबवण्यात येत आहे. निवडणुकीला जातीय आणि धार्मिक रंग आल्यास शेवटच्या टप्प्यात निवडणूक वेगळ्या वळणावर जाऊ शकते. जनता विषारी प्रचाराला बळी पडणार नाही याची खात्री कुणीही देऊ शकत नाही. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रशासन सतर्क तर आहेच, पण नेत्यांनीही स्वतःबरोबर कार्यकर्त्यांना आवरणे गरजेचे आहे. जरी आता निकाल कुण्या एका पक्षाचा बाजूने दाखवत असला तरी शेवटच्या टप्प्यात निवडणुकीचा निकाल तिसऱ्याच पक्षाच्या बाजूने जाऊ शकतो. कारण सोशल मीडिया हे असं व्यासपीठ आहे ज्यामुळे समाजात चुकीच्या अफवा आणि गैरसमज पसरविले जाऊ शकतात. त्यामुळे अंतिम टप्प्यात निकालाचा कल कुणाच्याही बाजूने पलटू शकतो. त्यामुळे कुणालाच गाफील राहून चालणार नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.